अबनाळी शाळेचे मुख्याध्यापक पी एस गुरव यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार. अबनाळी, तालुका खानापूर येथील सरकारी उच्च प्राथमिक मराठी शाळेचे मुख्याध्यापक प्रकाश शिमानी गुरव हे 29 वर्ष शिक्षक सेवेतून 31 मे रोजी निवृत्त झाले. त्यानिमित्त त्यांचा सपत्नीक सत्कार सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एसडीएमसी अध्यक्ष प्रकाश डिगेकर होते. व्यासपीठावर तालुका नोकरवर्ग संघटनेचे अध्यक्ष बी एम येळ्ळूर, CRP बी ए देसाई, कृष्णा गुरव, के एच कौदलकर, बी बी चापगावकर, जे पी पाटील, एल डी पाटील व इतर मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक व उपस्थितांचे स्वागत रमेश कवळेकर यांनी केले. प्रारंभी उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व फोटो पूजन करण्यात आले. यावेळी सत्कार मूर्ती प्रकाश शिमानी गुरव यांचा सपत्नीक सत्कार एसडीएमसी व शाळा शिक्षकांच्या वतीने शाल, पुष्पहार, भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. तसेच टीसीएच कॉलेज वर्गमित्र बी बी मुरगोड, एल डी पाटील, मोहन पाटील कडोली, प्रकाश सुतार, निंगप्पा कुंभार, सुरेश राऊत शिरोली, विठ्ठल देसाई यांच्या वतीने मैत्रीच्या नात्याने शाल, श्रीफळ व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. शिरोली सीआर शिक्षकांच्या वतीने कबनाळी ग्रामस्थांच्या वतीने शाल, श्रीफळ व भेटवस्तू व पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. गोपाळ हेब्बाळकर गुरुजी, कृष्णा गुरव व इतर उपस्थित मान्यवरांनी व विद्यार्थ्यांनी विचार मांडले. यावेळी सत्काराला उत्तर देताना सत्कारमूर्ती प्रकाश गुरव म्हणाले की, 29 वर्ष गेली शिक्षकी सेवेतून मी कबनाळी शाळेतून निवृत्त झालो. या काळात माझ्या हातून अनेक विद्यार्थी घडवण्याचं कार्य झाले, याचं मला खूप समाधान आहे. अनेक विद्यार्थी उच्च पदावर कार्यरत आहेत, याचा मला अभिमान आहे. आज माझ्या सेवानिवृत्तीनिमित्त माझे वर्गमित्र आले. तालुक्यातील आजी माजी शिक्षक, आजी माजी विद्यार्थी तसेच गावकऱ्यांनी उपस्थित राहून माझा सत्कार केला, याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे, असे विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश कवळेकर यांनी केले, तर आभार विजय पाटील यांनी मानले.
अध्यक्ष, त्याचबरोबर आमच्या सरकारी नोकर संघटनेचे सगळे पदाधिकारी, त्याचबरोबर सोसायटीचे, त्याचबरोबर गावातील सर्व नागरिक, पाहुणे मंडळी आणि विद्यार्थी मित्र, माझा जो तुम्ही सत्कार केला त्याला कारणीभूत म्हणजे माझी शाळा फक्त. माझा एकटा सत्कार नसून आमचे शिक्षक, त्याचबरोबर मला सहाय्य करणारे सगळे, त्या सगळ्यांचा सत्कार असून याला कारणीभूत आणि पूर्ण गाव आहे. जर गावाचं आम्हाला मदत मिळाली नसती तर आपण काही पण करू शकलो नसतो. आणि ह्या गावकऱ्यांनी जे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद बोलून मी इथं थांबतो.